नमस्कार, मी प्रकाश वाघमारे, युवा शक्ती संघर्ष परिषद तालुका अध्यक्ष, देगलूर. देगलूर पंचायत समिती अंतर्गत येणारे जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक शिक्षिका यांनी इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी कसे खोटे घरभाडे पावत्या बनवले याचे उत्तम उदाहरण आपल्यासमोर मांडणार आहे. श्री सहशिक्षक सतीश पिटले सर हे गोगल गोविंद तांडा येथे मारुती चव्हाण यांच्या घरी भाड्याने दरमहा दहा हजार रुपये देऊन राहतो असे त्यांचे लेखी भाडेपत्रक आहे. तर शापूर येथे श्री तात्कालीन मुख्याध्यापक, नव्याने देगलूर येथे रुजू झालेले गटशिक्षणाधिकारी बालाजी गोडाजी सर यांनी गोपाळ रामराव सुरावार यांच्या घरी भाड्याने दरमहा पाचशे रुपये देऊन राहतो असे त्यांचे लेखी भाडेपत्रक आहे. प्रशासनाला हेच सांगायचे आहे की शासनाच्या तिजोरीत जाणारा पैसा आदर्श शिक्षक कशी लूट करीत आहेत. हे दोनच शिक्षक आहेत असं नाही, हे उदाहरणार्थ आपण दिलेले आहेत. असे ऐंशी टक्के शिक्षक शिक्षिका खोटे कागदपत्र तयार करतात, त्यांच्यावर शासनाची दिशाभूल केली व खोटे दस्तऐवज बनवले याचा ठपका ठेवून त्यांनी रुजू झाल्यापासून ते आज तागायतपर्यंत असेच काम केले असतील असा युवा शक्तीचा आणि माझा वैयक्तिक आरोप आहे. आणि या संदर्भात दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचे सर्व कागदपत्रे पुराव्यानिशी आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर माझी विनंती आहे, शिक्षण अधिकारी फुटाणे मॅडम व मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली मॅडम व गटशिक्षण अधिकारी नव्याने रुजू झालेले देगलूरचे बालाजी गोडाजी सर यांनी या संदर्भात तात्काळ कार्यवाही करावी, कारण की या संदर्भात कागदपत्रे उपलब्ध करून घेण्यासाठी कंप्लीट एक वर्षे गेलेले आहे आणि तक्रार देऊन दोन महिने झाले तरी जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासन कार्यवाही करीत नाही. तर माझी प्रशासनाला विनंती आहे, शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि जिल्हा प्रशासन खडबडून जागे होण्यासाठी युवा शक्तीचा मानस आहे की गटशिक्षण अधिकारी कार्यालय यांच्या दालनात गाढव भरो आंदोलन करावे. हा आंदोलन करण्याचा उद्देश एकच आहे की शासनाच्या निदर्शनास आलं पाहिजे. असं काहीतरी वेगळं केल्याशिवाय शासन आणि जिल्हा प्रशासनाच्या लक्षात येणार नाही, म्हणून आम्ही तो नियोजन केलेलं आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला गाढव भरो आंदोलन करण्याची वेळ येऊ नये आणि आपण या दोषी शिक्षक शिक्षिका यांच्यावर कार्यवाही करावी. आणि या संदर्भात माझ्याकडे त्या जे सरांनी जे खोटे दस्तऐवज तयार केले त्याचे सर्व पुरावे माझ्याकडे आहेत. विदाऊट पुराव्याशिवाय मी एकही शब्द बोलत नाही आणि सर्व पुरावे जमा करण्यासाठी कंप्लीट एक वर्ष लागलेलं आहे. तरी जिल्हा प्रशासन व तालुका प्रशासनाकडे जी तक्रार आपण दिलेली आहे यावर त्यांनी तात्काळ कार्यवाही करावी व आम्हाला आंदोलन करण्याची वेळ येऊ नये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.